Good morning to all. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 7 आणि माझा टायमिंग काही फिक्स नाही उठायचा. कधी लवकरही उठते, कधी लेटही उठते. जर कियाराने रात्री खूपच त्रास दिला तर मी let उठते. मला जेव्हा जाग येईल तेव्हा उठत असते. आणि सकाळी उठल्यानंतर माझं पहिलं काम असतं ते ब्रश करणं. ब्रश करून झाल्यावर आंघोळ करून घेते. आंघोळ केल्यानंतर आता मी कोमट पाणी करायला ठेवते आणि कोमट पाणी पिलं की खूप छान वाटतं सकाळी सकाळी आणि शरीराची पचनशक्तीही वाढते. त्यामुळे अन्न चरबी शरीरात गोळा होत नाही आणि वजन कमी होण्यासही मदत होते. म्हणजे मी वजन कमी करावं म्हणून पित नाही, पण एक हॅबिट आहे माझी, तर एक चांगलं वाटतं म्हणूनही पित असते मी. आणि आता साईड बाय साईड मी एका गॅसवर बटाटे उकडायला ठेवत आहे. कियारा पण उठल्यावर बटाटे खाईल म्हणजे. आणि आज आमचा उपवास असल्यामुळे मी खिचडीसाठी बटाटे घालेल तर उकडून घालणार आहे, तर ते ठेवते मी आता. आता मी पाणी कोमट झाल्यावर त्याच पातेल्यामध्ये चहा ठेवत असते आणि चहामध्ये मी आलं हे नक्की टाकत असते, कारण की मला आल्याचा चहा हा खूप आवडतो आणि मी त्यामुळे नेहमी टाकते. आता चहा झाल्यानंतर मी चहाचा गॅस हा एकदम कमी करून ठेवत असते, म्हणजे चहा हा खूप छान लागतो कमी गॅसवर थोडा वेळ ठेवल्यानंतर. आणि जे कोमट पाणी झालेलं आहे ते मी पित असते बाहेर बाल्कनीच्या तिथे जाऊन मस्त फ्रेश मोकळ्या वातावरणामध्ये. दिवसभरातला हा जो वेळ आहे तो मला खूपच आवडतो, कारण मी ह्याच वेळेत खूप निवांत असते. एकदा की कियारा उठली की मग माझं दिवसभर शेड्यूल हे खूप बिझी असतं. वेळ कसा निघून जातो ते समजतही नाही.
You said never let me go. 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 You said.
त्यानंतर मी चहा पिता पिता माझा काही टाईम म्हणजेच 5-10 मिनिट टीव्हीवर न्यूज बघण्यातही घालवत असते. एक छान वाटतं आपल्या इथल्या न्यूज ऐकून. तर मी जास्त करून TV9वरच्या मी न्यूज बघत असते. तोपर्यंत कियाराही झोपलेली आहे. हॅलो, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना? आम्ही पण मस्त आहोत. आत्ता वाजलेले आहेत 9 आणि वातावरण एकदमच ढगाळ आहे. ऊन पडलेलं नाही, कारण की आता इथे थोडी थोडी थंडीची सुरुवात होते. आता आपली कियाराही झोपलेली आहे. तोपर्यंत मी आंघोळ झाली माझी, चहा झाला. आता म्हटलं झाडांना पाणी घालूया, म्हणजे एकदमच छान असं रिफ्रेशिंग वाटतं. आणि मग पाणी घालून झालं की मी खिचडीची तयारी करणार आहे. ती झोपली तोपर्यंत, ती कधी पण उठू शकते.
आता मला कियाराचा आवाज आला आहे, तर ती उठली आहे, तर रडते आता ती. आता तिला मी ब्रेस्टफीड करते. मग त्याच्यानंतर ब्रेस्टफीड झाल्यावर ती अशी खेळते आहे आता. आता मी तिचं डायपर चेंज करते, कारण की हे डायपर जे आहे ते रात्रभर घातलेलं असतं आणि ते खूप ओलं झालेलं असतं. त्यामुळे ते डायपर चेंज करून झालं की मग ती पुढच्या घरात येते आणि मग पुढच्या घरात ती खेळते. आता मी घर झाडून घेते, कारण की कियारा पुढच्या घरात आली की मग तिच्या पायांना वगैरे घाण लागते, तर मग आत्ता झाडून घेते. आणि ती झोपलेली असताना या मशीनचा आवाज होतो, त्यामुळे मला घर झाडता येत नाही त्यावेळेस. आता मी कियाराच्या ब्रेकफास्टची तयारी करते. सकाळी उठल्यावर शक्यतो मी तिला फ्रूट्स देत असते आणि तिच्या मूडनुसार, आवडीनिवडीनुसार ती खात असते. कधी केळीच खाते, कधी द्राक्षे, कधी काकडी आणि यातलं नाहीच खाल्लं काही तर मग वेगळा ब्रेकफास्ट करते तिला. आणि तिचा ड्रॉबॅक हा आहे की ती दूध पित नाही, त्यामुळे दुसरं असं बनवावं लागतं तिला किंवा मग फ्रूट्स वगैरे खाते ती. तिच्या हाताने खाते उचलून, पण ती खूप पसारा करते आणि व्यवस्थित खात नाही, त्यामुळे मी जवळ बसून खाऊ घालते. आता ती इथे द्राक्षे खाता खाता खेळते पण आहे. आता तिचं खाऊन आणि खेळून झालं की मग मी तिला आंघोळ घालते. आंघोळ झाल्यावर ती रडत असते. तिला ॲक्च्युली पाण्यामध्ये खेळायचं असतं. मग तिच्यासोबत गप्पा मारत मारत, गाणी म्हणत म्हणत तिचं आवरून द्यावं लागतं.
आता तिचं सर्व आवरून दिल्यावर ती थोडा वेळ खेळत असते, तोपर्यंत मी स्वयंपाक करते आणि तिच्याकडेही अधूनमधून लक्ष देत असते. ती काय करते ते बघण्यासाठी येत असते आणि किचन आणि हॉल जवळच असल्यामुळे मी तिच्याकडे सतत लक्ष ठेवत असते. तर तिच्यासाठी आज मी खिचडीच करणार आहे. तर साबुदाण्याची आणि मिरची न टाकता तिला बनवणार आहे, कारण की ती अजूनही तिखट खात नाही. तिची खिचडी झाली की मग मी आमची खिचडी ह्याच कढईमध्ये बनवणार आहे. कियाराची आणि आमची खिचडी झाली आता बनवून. तर आमची तिखट खिचडी होईपर्यंत तिची खिचडी थंड झाली आहे, आता ती खाऊ शकते. तर मी तिला आता भरवते खिचडी आणि तिला खूप आवडत असते ही खिचडी, त्याच्यामुळे ती आनंदाने खात असते. कधी पण द्या ती खातच असते, म्हणजे रेडी असते, नाही म्हणतच नाही. मध्ये मी तिला खिचडी बनवत असताना ती रडत होती, तर टीव्हीवर कार्टून लावून दिलेलं, तर ते बघता बघता आता तिने खिचडी खाल्ली आणि आता खेळते. तिची खिचडी खाऊन झाल्यावर आम्ही पण आता जेवायला बसलो आहोत. तर आजचा उपवास असल्यामुळे साबुदाण्याची खिचडी, केळी आणि दही आहे. मी तिला रोज फ्रेश वातावरणात बाहेर घेऊन येत असते. तिलाही बाहेर बघायला भेटतं आणि फ्रेश हवाही मिळते, त्यामुळे तीही फ्रेश राहते. आणि फ्रेश वातावरणातून घरी घेऊन गेले की तिला झोळीत टाकलं की लगेच छान अशी झोपही लागते. मी जिथे तिला वॉकला घेऊन आले तिथे स्पेशल असा सायकलिंगचा, वॉकिंगचाच रूट आहे. इथे कार वगैरे येत नाही, त्यामुळे गर्दी नसते, काही नसतं आणि खूप छान वाटतं इथे आल्यावर. लोक पण सायकलिंग करताना दिसत असतील तुम्हाला. आणि ती एकदम शांत बसली. आत्ता वाजलेले आहेत 2 आणि बाहेरून आल्यावर मी तिला झोळीत टाकते. झोळीत टाकलं की तिला मज्जा वाटते आणि थोडासा झोका दिला की शांत अशी झोपून जाते. मग मी आपली जी कामं राहिलेली आहेत ती आवरून घेते. कपडे मशीनमध्ये धुवायला लावून देते. ती झोपली तोपर्यंत खूप थकले असेल तर मी पण झोपून घेते आणि नाहीच थकले असेल तर मग मी मोबाईल थोडा टाईमपास करते किंवा दुसरी कामे करून घेते, कारण ती झोपली तोपर्यंत काही आवाज वगैरे करता येत नाही. आणि आता कपडे धुवून झाले की मग मी ते वाळत घालते, तोपर्यंत ती उठूनही जाते आणि मग परत आपली संध्याकाळची जी कामे आहेत ती सुरू होतात आपली नेहमीची.
वा, उठली कियारा, उठली कियारा.